नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती ग्राउंडविषयी एक नवीन अपडेट आपण आज समोर घेऊन आलो आहे. ती आहे एका आयुक्तालयामध्ये भरतीची तयारी पूर्ण झालेली आहे. चेसेस चेस नंबर जास्त आपले चेस नंबर ते सुद्धा तयार करण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी अंदाजित आठ जूनपासून ग्राउंड होणार आहे, अशा प्रकारची माहिती आपल्याला आप आपल्या सूत्राकडून मिळालेली आहे. तर चला बघूया नेमका कुठला हा घटक आहे. तर बघायला गेलं मित्रांनो, हमीपत्र सादर न केल्यास सर्वच अर्ज रद्द होणार आहे. त्यामुळे हमीपत्र सादर करून घ्यायचे. लिस्टमध्ये नाव असो नसो, डबल फॉर्म भरला असेल तर निश्चित हमीपत्र द्या. आणि चोवीस मे ही शेवटची तारीख आहे मित्रांनो, शेवटची संधी दिलेली आहे. त्यामुळं कृपया संधीचा फायदा घ्या. आणि कुठल्याही प्रकारे जर तुम्ही डबल अर्ज केला असेल, लिस्टमध्ये नाव नसेल तरीसुद्धा आपण या गोष्टीचा मित्रांनो फायदा घ्यायचा आहे आणि सेफ होऊन जायचं आहे. कारण ऑफिशियल साईटवर सुद्धा एक अपडेट आलेली आहे बघा, एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करणाऱ्या उमेदवारांना हमीपत्र सादर करणे शेवटची संधी देण्याबाबत. तर मित्रांनो ही शेवटची संधी आहे, निश्चित त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. चला बघा मित्रांनो, स्क्रीनवर आपण बघतोय हे काय चेसिस नंबरचं काम सध्या सुरू आहे, ते स्क्रीनवर आपण बघतोय. तर बघा, पोलीस आयुक्तालय सोलापूर अशा प्रकारे चेसिस नंबरचं काम तिथं सध्या सुरू आहे. बघा, पोलीस आयुक्तालय सोलापूर बघू शकता मित्रांनो, तो पद्धतशीरपणे असे दहा दहाचे गट्टे करून या ठिकाणी चेसिस नंबर हे सध्या जोडले जात आहेत आणि पूर्ण तयारी ही आयुक्तालयाकडून सध्या सुरू आहे. मित्रांनो, प्रत्येक घटकाची ही तयारी सुरू झालेली आहे, त्यामुळे आता वाट बघू नका. आणि सोलापूरचं बोलायला गेलो मित्रांनो, तो आठ जूनपासून या ठिकाणी ग्राउंडला सुरुवात होणार आहे. पोलीस भरती ग्राउंडला आठ जूनपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे, त्यामुळे वाट बघू नका आता आणि तयारीला लागून जायचं आहे. आणि जबरदस्त अशा प्रकारचा रिझल्ट आपल्याला ग्राउंडच्या ह्या ग्राउंडमध्ये मार्क्स आले पाहिजे मित्रांनो. तर अशा प्रकारे ही जी काही मित्रांनो तारीख बाहेर आली आहे, तर बाकी ठिकाणी कधी होईल असा एक प्रश्न पडतो. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जून महिन्यामध्ये सर्वांचेच ग्राउंड सुरू होणार आहे आणि संपूनसुद्धा जाणार आहे. ज्या ठिकाणी कमी फॉर्म आहेत, आता काय झालं, एक एक फॉर्मच असल्यामुळं भरपूर ठिकाणी हे कमी फॉर्म आहे आणि दोन तीन दिवसात ते ग्राउंड संपायची सुद्धा शक्यता ज्या ठिकाणी कमी जागा आहे त्या ठिकाणी मित्रांनो दिसणार आहे. तर एक दोन आयुक्तालय जर सोडले तर त्या ठिकाणीच भरती प्रक्रिया ही महिनाभर चालेल. बाकी ठिकाणी तर दहा दिवस, कुठं चार दिवस, कुठं आठ दिवस असेच दिवस लागणार आहे ग्राउंड संपायला. त्यामुळं तयारीत राहायचं आहे. आणि चोवीस मे ही आपली जी काही तारीख आहे डबल फॉर्मची हमीपत्र द्यायची, ती भरून घ्या, कारण चोवीस नंतर तुमची हॉल तिकीट रिलीज होणार आहे. आणि यदा कदाचित जर तुम्ही डबल फॉर्म भरेल असून सुद्धा जर हमीपत्र दिले नाही तर सर्वच फॉर्म कॅन्सल होणार आहे. त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा मित्रांनो ही गोष्ट मनात ठेवा, कारण इथून तुम्ही चुकणार नाही आहे. तुम्हाला वाटत असेल की आपण डबल फॉर्म भरला आहे आणि आपलं लिस्टमध्ये नाव नाही आहे तर आपलं जमून जाईल, तसं होणार नाही आहे. त्यामुळं कळकळीची विनंती, सध्या वेळ आहे, त्या गोष्टी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.